नेलकरंजी तालुका ATPADI येथील कार्यकर्ते अगन व मगन घाडगे यांनी सांगितले की आम्ही दोन हजार चार सालापासून आमचे नेते सदाशिवराव भाऊ पाटील यांच्यासोबतच काम करत असून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वैभव सदाशिवराव पाटील यांनाच निवडून देणार आहोत. आमच्याबाबत कोणीही गैरसमज करू नये. विरोधक सदिच्छा भेट म्हणून आमच्या घरी आले, चहापाणी झाल्यानंतर जबरदस्तीने त्यांच्या पक्षाचे मफलर घालून फोटो काढले व आमच्यावर दबाव टाकून त्यांच्या पक्षात प्रवेश केला, अशा अफवा पसरवण्यास सुरुवात केली. त्यामुळे आमचा इगो दुखावला असून आम्ही जाहीर करत आहोत की आमच्या रक्तात गद्दारी ही कधीच नव्हती आणि आमच्याबाबत विरोधकांनी गैरसमज पसरवू नये. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये सदाशिवराव पाटील यांच्याबरोबरच राहणार आहोत. त्यामुळे आमच्या गावातील आमचे सर्व कार्यकर्ते महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव सदाशिवराव पाटील यांनाच निवडून आणू, अशी ग्वाही दिली.
आम्ही दोन हजार चारपासून वैभवदादांच्या सोबत आहोत. आज काही असा प्रकार घडला की सदिच्छा भेट म्हणून इथे आमच्या इथे त्यांनी सदिच्छा भेट म्हणून दिली. तर सदिच्छा भेट देता देता त्यांनी असा कार्यक्रम केला की आम्ही त्यामध्ये म्हणजे प्रवेशच करतोय काय असं होतं. सदिच्छा भेट म्हणजे कोणी पण आपल्याला भेट देऊ शकतं, चहा पाणी पाहुणचार करून जाऊ शकतो. पण त्यांनी काही थोडंसं विपर्यास केलं आणि थोडंसं त्यामुळं आमचा युगो थोडा कुठेतरी दुखवला गेला, कारण आम्ही भाऊंसोबत आज चोवीस वर्ष सोबत आहोत. त्यामुळे कोणीही असा गैरसमज करू नये की आम्ही भाऊंना सोडलंय, वैभवदादांना सोडलंय, असं कधीच होणार नाही. आणि आमच्या रक्तात गद्दारी हा शब्द नाही. आम्ही असेपर्यंत वैभवदादांसोबत असणार आहे आणि त्यांना दोन हजार चोवीसला विजयीच करणार आहे.
Bureau report, seven star news.